नमस्कार मित्रो, इंग्लिश बोलूया युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आपण इंग्रजी बोलायला उत्साहाने सुरुवात करतो, परंतु त्यामध्ये सातत्य राहत नाही. त्यामुळं आपण चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकत नाहीये. म्हणूनच आज आपण मॅडम सोबत चर्चा करणार आहे की सातत्य का टिकत नाही, त्यामध्ये कोणत्या अडचणी येतात, त्या अडचणीवरती मात कशी करायची, हे सर्व आपण मॅडमच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आम्ही इंग्रजी बोलायला उत्साहात सुरुवात करतो, परंतु त्यामध्ये सातत्य राहत नाही. यामध्ये कोणती समस्या किंवा अडचण असावी असं तुम्हाला वाटतं?
लोक इंग्रजी बोलायला चालू करतात, काहीतरी व्हिडिओ बघतात किंवा मोटिवेशन मिळतं किंवा आता करायचंच अशा पद्धतीने लोक इंग्रजी बोलायला चालू करतात. पण त्यांच्या मनामध्ये प्रचंड कन्फ्युजन असतं की कशा पद्धतीने सुरुवात करायची, कुठून सुरुवात करायची. त्याच्यानंतर सेल्फ डाऊट पण असतो त्यांच्यामध्ये की आपण करतोय हे बरोबर करतोय की नाही, किंवा आपल्याला कुठे चुकतंय, काय चुकतंय हे कळत नाही. त्यामुळे सेल्फ डाऊट असतो त्यांच्या मनामध्ये. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जी आत्ताच्या धावपळीच्या युगामध्ये सगळ्यांनाच असं होतं की वेळेची कमतरता खूप असते. त्याच्यामुळे इंग्रजी बोलायला थोडे दिवस स्टार्ट करतो, कुठेतरी वेळेची कमतरता राहते किंवा त्या वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे पुन्हा आपण ते कंटिन्यू करू शकत नाही. तीन महत्वाचे मुद्दे ज्याच्यामुळे काय आहे की सातत्य कुठेतरी तुटतं किंवा सातत्यामध्ये अडथळा येतो, ते म्हणजे काय की एक म्हणजे सेल्फ डाऊट, दुसरा म्हणजे वेळेची कमतरता आणि तिसरं म्हणजे कन्फ्युजन. त्याच्यामुळे काय होतं की लोकांना सातत्य टिकवायला अडचण येते. आता जेव्हा ते स्टार्ट करतात त्यांना एकतरी कळत नाही की बाबा कुठून स्टार्ट करायचं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय की त्यांच्या मनामध्ये एक प्रचंड भीती आहे. भीती असल्यामुळे त्यांना आपण बरोबर बोलतोय का किंवा कॉन्फिडन्स येत नाही किंवा जरी नॉलेज असलं इंग्रजीचं तरी बोलताना भीती वाटते, अशा पद्धतीच्या अडचणी त्यांना येतात. किंवा जेव्हा जेव्हा ते बोलायची प्रॅक्टिस करतात त्यावेळेला कुठेतरी ग्रामर चुकतं, शब्द आठवत नाहीत आणि कुठेतरी सेल्फ कॉन्फिडन्स नसतो. त्याच्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स लो होत होत जातो आणि नंतर मग ते काय करतात की सोडून देतात किंवा गिव्ह अप करतात, थकून जातात. किती सराव करायचा, सराव करतात आणि त्याच्यामध्ये त्यांना असं वाटतं की इम्प्रुव्हमेंट कुठे दिसत नाही आणि असं करून ते काय करतात की थांबवतात त्यांची प्रॅक्टिस. बरेच लोक जे काय आहेत ते मोटिवेशनवर अवलंबून असतात. म्हणजे आज माझा चांगला मूड आहे तर मी प्रॅक्टिस करेन, माझा मूड नाही आहे किंवा मला करायची इच्छा नाही आहे, अशा वेळेला ते प्रॅक्टिस करत नाही आहेत. या गोष्टीमुळे सातत्य पुन्हा पुन्हा तुटत जातं आपलं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय की सायकोलॉजिकल लेवलवरती कुठेतरी काय होतं की कन्फ्युजन आहे, फिअर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय की वेळ मिळत नाही, वेळ मॅनेज आपण करू शकत नाहीये. वेळ असतो पण तो कुठेतरी मॅनेज करावा लागतो, तर टाइमचं मॅनेजमेंट कुठेतरी चुकतंय, त्याच्यामुळे सगळे अडथळे निर्माण होतात. त्यामुळे आपल्याला एक विशिष्ट सवय किंवा एक सिस्टीम तयार करावी लागेल. तुम्ही मोटिवेशनवर अवलंबून न राहता तुम्ही रोजच्या रोज सवय करा की आपल्याला रोज 5 मिनिटं आपल्याला त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करायचीच आहे.
असं एक ठरवून तुम्ही रोजच्या रोज प्रॅक्टिस केली तर त्याच्यामध्ये सातत्य टिकून राहतं. आणि सातत्य नुसते टिकतच नाही तर तुम्हाला त्याची सवय लागते. की सवय लागूपर्यंत आपल्याला ते सातत्य टिकवायचं आहे की आज तुमची जर प्रॅक्टिस चुकली तर काय की काहीतरी चुकल्यासारखं वाटेल, इतक्या लेवलपर्यंत तुम्हाला ते कंटिन्यू करायचं आहे. आणि तसं जर झालं तर एकदा सवय बनली की आपोआप तुम्ही त्याच्याकडे वळाल. त्यामुळे रोजच्या रोज फार मोठी गोष्ट करू नका, रोजच्या रोज छोटी छोटी पावलं किंवा छोट्या छोट्या स्टेप्स घ्या आणि त्याच्यातून पुढे जा.
मॅडमने आपल्याला सांगितलेलं आहे की सातत्य जर टिकवायचं असेल तर आपल्या आयुष्यामध्ये इंग्लिश बोलण्याची सवय लागणं महत्वाचं आहे. कारण जर सवय जर लागली, रोज आपण 5 मिनिटं जर बोललो, असं करत करत जर आपण टायमिंग वाढवत गेलो तर नक्की एक ना एक दिवस चांगल्या प्रकारे आपण इंग्लिश बोलू शकतो. ते फक्त सातत्य टिकवल्यामुळेच किंवा सवय लावल्यामुळे. मॅडम, रोज ठराविक वेळ न ठेवल्यामुळे सातत्य कसं तुटतं?
प्रॉब्लेम असा होतो की आपल्याला वेळ नाही, वेळ नाही म्हणून आपण त्या गोष्टीला वेळच देत नाही. 4 दिवस कसा तरी वेळ मॅनेज करतो, कारण आपल्याला ते करायचंच असतं म्हणून कसं तरी आपण मॅनेज करतो. 4 दिवस, 8 दिवस, 10 दिवस कसं तरी मॅनेज करतो, पण पुन्हा कामाच्या गडबडीत किंवा कामाच्या धांदलीत आपण टाइम मॅनेज करू शकत नाही. तिथेच सगळ्यात मोठी आपली चूक होते. आपण एक फिक्स टाइम ठरवली पाहिजे त्या आणि त्याच फिक्स टाइमला आपण ती प्रॅक्टिस जी काय ती काहीही होऊ दे, आपण त्या वेळेला प्रॅक्टिस केली पाहिजे. जसं आपण रोज एक ठराविक वेळेला देवाला प्रार्थना करतो किंवा सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ करतो आणि देवपूजा करतो, ही एक तुमची कशी सवय झालेली आहे, तशा पद्धतीने तुम्हाला रोज डिव्होटेडली एक ठराविक टायमिंग तुम्हाला द्यायची आहे. एकदा तुम्ही घरातून बाहेर पडला की तुम्हाला वेळ मिळत नाही तर तुम्ही सकाळचे टायमिंग ठरवा. पुन्हा संध्याकाळी कंटाळा येतो, त्याच्यामुळे अशा वेळी तुम्ही सकाळचे टायमिंग ठरवू शकता. त्यानुसार तुम्ही काय की एक फिक्स टायमिंग ठरवा, त्या टायमिंगला मला ते काम करायचंच आहे, अशा पद्धतीने तुम्ही फिक्स टायमिंग ठरवायला पाहिजे. करायलाच पाहिजे असा विषय होत नाही, तर बघू वेळ मिळाला तर, टाइम राहिला तर बघू, मूड असेल तर बघू, अशा पद्धतीने काय की प्रायोरिटी नसलेली गोष्ट ती बनते. तुमच्या नेहमीच्या कामामध्ये इंग्लिश स्पीकिंगला कुठेतरी प्राधान्य राहत नाही. जर तुम्ही त्या गोष्टीला प्राधान्यक्रम ठेवला नाही तर मेंदू सुद्धा त्या गोष्टीला महत्त्व देत नाही. तुम्ही ज्या गोष्टीला प्राधान्यक्रम दिलेला असतो त्या गोष्टीला मेंदू महत्त्व देतो. तुम्ही इंग्लिश स्पीकिंगला जर प्राधान्यक्रममध्ये ठेवलं नाही तर मेंदू सुद्धा त्याला महत्त्व देत नाही. परिणामी ठराविक वेळ नसेल तर तुमचे जे काही EnglishSpeaking आहे ते प्रॅक्टिस किंवा सवय न बनता तुम्ही अधूनमधून करणारी कृती होते. त्याच्यामुळे ना लिंकिंग पण तुटते, तुम्हाला त्याच्यातून काहीच साध्य होत नाही. आज केलं, पुन्हा 4-5 दिवसांनी केलं, त्याच्यामध्ये कुठलीच लिंकिंग राहत नाही, त्याच्यामध्ये कंटिन्युटी राहत नाही, त्याच्यामध्ये रिझल्ट काहीच दिसत नाही. परिणामी ते सगळं सातत्य तुटतं आणि टोटल शेड्यूल जे काय आहे ते शेड्यूल तुमचं बिघडतं.
त्यामुळे तुम्ही एक ठराविक वेळ ठेवा. 5 मिनिटं तुम्ही कसेही कुठेही मॅनेज करू शकता. त्याच्यामुळे तुम्ही एक ठराविक वेळ ठेवा. तो वेळ म्हणजे माझा इंग्लिश स्पीकिंगचाच वेळ आहे असं ठरवून तुम्ही जेव्हा ते प्रॅक्टिस कराल, तुमची चहाची वेळ ठरलेली आहे, तुमची जेवणाची वेळ ठरलेली आहे, तर तुम्ही ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत त्या पद्धतीने तुमची एक इंग्लिश स्पीकिंगची पण एक ठराविक वेळ ठरवा, जेणेकरून त्याच वेळेमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करा. फार वेळ द्यायचा नाही, 5 ते 10 मिनिटं द्यायचे. इनिशियल लेवलवरती फक्त 5 मिनिटं द्या, जेणेकरून 5 मिनिटं म्हणजे आपल्याला कमी वाटतात. त्याच्यामुळे काय की आपण इझिली ते मॅनेज पण करू शकतो आणि छोटासा टास्क वाटतो आपल्याला. एक सायकोलॉजी पण तयार होते आपली 5 मिनिटं देण्यासाठी. त्याच्यामुळे काय की सुरुवातीला फक्त 5 मिनिटं ठेवा आणि नंतर मग काय करू शकता तुम्ही, टाइम जसं तुमचा प्रॅक्टिस वाढेल तसं तुम्ही एन्करेजमेंट मिळेल तुम्हाला आणि त्याच्यातून तुम्ही आपोआप टायमिंग वाढवाल. सुरुवातीला 5 मिनिटं पण फिक्स वेळ ठेवा. फिक्स वेळ ठेवली तर तुम्हाला काय होईल की तुमची एक सवय बनेल आणि एकदा सवय झाली की आपोआप तुम्ही त्या टायमिंगला बरोबर तुम्ही आपोआप त्या इंग्लिश स्पीकिंगच्या प्रॅक्टिसकडे वळाल आणि त्यातून आपोआप सातत्य तयार होईल.
ओके मॅडम, लोक परिणामावरती जास्त लक्ष देतात परंतु प्रक्रियेवरती जास्त लक्ष देत नाही, त्यामुळे सातत्य कसं तुटतं?
लोक बऱ्याच वेळेला इन्स्टंट रिझल्टकडे जास्त लक्ष देतात, म्हणजे त्यांना इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असतो. म्हणजे फास्ट फूडच्या जमान्यामध्ये फास्ट रिझल्ट पाहिजे आहे त्यांना. त्यामुळे काय होतं की बऱ्याच वेळा लोक जी काही प्रक्रिया कंप्लीट करायला पाहिजे ती प्रक्रिया कंप्लीट करतच नाही. प्रत्येक वेळी माझं चुकतंय का, माझं बरोबर आहे का, ॲक्युरेट मी बोलतोय का, किंवा माझ्या चुका कमी होत आहेत का, म्हणजे आज बोललं की लगेचच रिझल्ट चेक करायला जातात आणि त्यांना त्यांच्या चुका दिसल्या की कुठेतरी डिस्करेज होतात ते, की आपलं चुकतंय, आपल्याला काही जमत नाही, आपल्याला होत नाही, अशा पद्धतीची डिस्करेजमेंट लगेचच ते एका दिवसाच्या प्रॅक्टिसवरती लगेचच काहीतरी अनुमान काढतात. म्हणजे याच्या आधी भलेही ते 4 दिवस त्यांनी प्रॅक्टिस केली असेल, आठवडा, 2 आठवडे, 3 आठवडे प्रॅक्टिस केली असेल, पण त्या प्रॅक्टिसमध्ये कुठेतरी चांगले पण बोलले असतील ते, पण एका दुसऱ्या दिवशी चुका होतात, ते मिस्टेक्सवरती जास्त लक्ष देतात. त्याच्यामुळे काय होतं की डिस्करेज होतात. त्यामुळे प्रत्येक वेळी तुम्ही लगेचच परिणाम मला दिसत नसतो, तो परिणाम हळूहळू तुम्हाला दिसायला लागतो. आणि मग त्या सुधारणेमध्ये कुठेतरी चुका सापडल्या किंवा त्याच्यामध्ये काही बरोबर वाटलं नाही तुम्हाला किंवा समाधानकारक तुम्हाला रिझल्ट वाटला नाही, तर तुम्ही लगेचच काय करता की सराव थांबवता. पण परिणामांवर लक्ष देण्यापेक्षा तुम्ही प्रक्रियेवरती लक्ष द्या. आज मी बोललो का नाही, आज माझी प्रॅक्टिस केली का नाही, यावरती सुरुवातीला थोडे दिवस लक्ष द्या.
आणि तुमचा जो काही रिझल्ट आहे तो रोज रोज तपासू नका, तर तुम्ही वीकली रिझल्ट तपासा. एक दिवस ठरवा. समजा तुम्ही दर रविवारी जर रिकॅप घेत असाल तर एक दिवस ठरवा, या रविवारी घेतलेला जो काही रिकॅप आहे तो रिकॅप तुम्ही सेव्ह करून ठेवा. तुम्ही भले रेकॉर्डेड ठेवा किंवा तुम्ही कुठेतरी लिहून ठेवा आणि मग नेक्स्ट संडेला तुम्ही काय करा की एका आठवड्यानंतर तुम्ही तो चेक करा. असं केलं तर तुम्हाला कुठेतरी सुधारणा दिसेल, त्याचे परिणाम दिसतील आणि मग तुम्हाला त्याच्यातून पुढे जायची एनकरेजमेंट मिळेल. तर तुम्ही प्रक्रियेवरती लक्ष द्या, रोज प्रॅक्टिस करायची. मला रोजच्या रोज काय की तो वेळ प्रॅक्टिससाठी द्यायचाच आहे, रोज प्रॅक्टिस करायची आहे, या प्रक्रियेवरती लक्ष ठेवा. वीकली रिकॅप घ्या आणि मग त्याच्यातून तुम्हाला सुधारणा जाणवेल आणि मग तुम्ही त्यातून पुढे जाऊ शकता.
चर्चा करत असताना मॅडमने आपल्याला सांगितलं की सातत्य जर टिकवायचं असेल तर तुम्ही परिणामावरती न लक्ष देता प्रक्रियेवरती लक्ष द्या. जेणेकरून काय होईल, जर तुम्ही सारखे सारखे जर परिणाम बघत गेला तर काय होणार की तुम्ही डिस्करेज होणार, त्यामुळे तुम्ही सातत्य टिकवू शकणार नाही. म्हणून आपणही तेच करणं गरजेचं आहे, जे की प्रक्रियेवरती आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आपण आज बोललो त्यापेक्षा उद्या कसं जास्त बोलेल याचाच विचार करणं गरजेचं आहे. मॅडम, इंग्रजी बोलत असताना नियोजन आणि अंमलबजावणीमध्ये काय संतुलन ठेवणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
इंग्रजी बोलण्यामध्ये जर तुम्हाला सातत्य ठेवायचं असेल तर तुम्हाला या दोन्हीमध्ये बॅलन्स ठेवणं गरजेचं आहे. फक्त तुम्ही नियोजन करून उपयोगाचं नाही किंवा फक्त अंमलबजावणी पण करून उपयोगाचे नाही. तुम्ही एक प्रॉपर प्लॅन करा. प्रॉपर प्लॅन जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेला रोज तुम्ही काय प्रॅक्टिस करणार आहे हे ठरवा. त्याच्यामध्ये म्हणजे तुमचा वेळ जो काय आहे तो रोज काय करायचं त्याच्यामध्ये वेळ जाणार नाही. त्याच्यामुळे एक प्रॉपर प्लॅनिंग करा. प्रॉपर प्लॅनिंगची तुम्ही जर अंमलबजावणी केली नाही तर काय होणार की ते कागदावरच राहणार, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे काय आहे की नुसतं प्लॅनिंग करून गोष्टी चालत नाही, तर त्याची अंमलबजावणी पण तितकीच करावी लागते. आणि नुसती अंमलबजावणी पण करून उपयोगाची नाही, तर ती अंमलबजावणी पण काय केली पाहिजे की विशिष्ट दिशेने केली पाहिजे, विशिष्ट मार्गाने केली पाहिजे, तर ती अंमलबजावणी जी काय आहे ती फ्रुटफुल ठरेल. त्यामुळे काय आहे की तुम्हाला नियोजन आणि अंमलबजावणी दोन्ही प्रॉपरली ठरवावी लागेल आणि नुसती ठरवून उपयोगाचं नाही, तर तुम्हाला त्याचं संतुलन ठेवून तुम्हाला त्याच्यामध्ये सातत्य टिकवावं लागेल. तुम्ही जर याच्यामध्ये संतुलन ठेवलं नाही तर नुसतं प्रॉपर प्लॅनिंग कराल आणि मग अंमलबजावणी करणार नाही. म्हणजे प्रॅक्टिस जी काय आहे ती प्रॅक्टिस करण्यासाठी आपल्याला दोन्ही गोष्टीमध्ये संतुलन ठेवणं गरजेचं आहे. हे जर संतुलन तुम्ही राखू शकलात तर त्याच्यामध्ये प्रॅक्टिसमध्ये सातत्य नक्कीच आणू शकाल. त्यामुळे एकदम साधं नियोजन ठेवा, आणि रोजची खात्रीशीर प्रॅक्टिस करत राहा, ज्याच्यामुळे आपोआप सातत्य टिकत राहील.
ओके मॅडम, ज्या वेळेला आपण इंग्रजी बोलतो त्यावेळेला आपल्याकडे इंग्रजी बोलण्यासाठी योग्य पद्धत असणं महत्वाचं आहे. जर ती पद्धत नसेल तर सातत्य कसं असेल?
इंग्रजी बोलण्यासाठी एक ठराविक पद्धत ठेवा. जसं मी तुम्हाला सांगितलं की एक ठराविक टाइम ठेवा, तशी एक ठराविक पद्धत ठेवा. आजकाल काय होतं की वेगवेगळे बुक्स अवेलेबल आहेत, वेगवेगळे व्हिडिओज आहेत, बरीच माध्यमं आपल्याला अवेलेबल आहेत. काय होतं की प्रत्येकाची टीचिंग मेथड वेगळी असते. तुम्ही जेव्हा वेगवेगळे व्हिडिओज बघता त्यावेळी प्रत्येक व्यक्तीची टीचिंग मेथड जी काय असते ती वेगळी असते आणि होतं असं की त्याच्यामध्ये आपण गोंधळून जातो. मग आपण एका विशिष्ट पद्धतीने चाललेलो असतो आणि मग कुठेतरी व्हिडिओ बघतो आणि काय की परत आपण पद्धत चेंज करायला जातो. पुन्हा त्या पद्धतीने काय होत नाही की आपल्याला कुठेतरी फ्रुटफुलनेस दिसत नाही किंवा परिणाम दिसत नाही. पुन्हा काय होतं की आपल्याला डिस्करेज आपण होतो आणि काय होतं की सगळ्याच गोष्टी या सगळ्याच पद्धतीमध्ये सगळी पद्धत बदलत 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 चेक करत चेक करत राहिलो तर आपण काय होतं की आपण एक्सपेरिमेंट करत राहतो, रिझल्ट कशाचाच येत नाही आणि तुमचे कष्ट सुद्धा त्याच्यामध्ये वाया जातात. त्यामुळे तुम्ही एक फिक्स मेथड ठेवा ज्याच्यामध्ये तुम्हाला रोजच्या रोज प्रॅक्टिस करता येईल. सुरुवातीला तुम्ही एक ठरलेली आणि साधी सोपी मेथड अवलंबा. जसं मी तुम्हाला सांगितलं याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये की तुम्ही दैनंदिन जीवनामधल्या ज्या काही ॲक्शन्स आहेत त्या ॲक्शन्स तुम्ही इंग्रजीमध्ये कशा बोलता येईल हे तुम्ही बघायचा प्रयत्न करा. साधी सोपी मेथड सुरुवातीला ठेवा आणि काही दिवस तीच कंटिन्यू करा. एकदा तुम्हाला थोडं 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 यायला लागलं की मग तुम्ही दुसऱ्या मेथडकडे शिफ्ट व्हायचं असेल तर होऊ शकता, पण सुरुवातीला तरी तुम्ही ठराविक वेळ ठराविक मेथड याच पद्धतीने चाला, जेणेकरून तुमचं सातत्य देखील टिकेल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसेल. तुमचा वेळ वाया जाणार नाही, तुमची एनर्जी वाया जाणार नाही, तुमच्या सगळ्याच ज्या काही गोष्टी आहेत तुम्ही जे काही इंग्लिश स्पीकिंगसाठी करताय ते सगळं सार्थकी लागेल आणि सातत्य खूप काळ टिकून ठेवता येईल.
ओके मॅडम, सरावात सातत्य ठेवण्यासाठी स्पष्ट प्राधान्यक्रम का ठरवणं गरजेचं आहे?
इंग्रजी बोलायचं तुम्हाला प्रॅक्टिस रोजच्या रोज करायची असेल तर तुम्ही तुमच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये तुम्ही इंग्लिश स्पीकिंग हे ठेवा. मी मगाशी जसं सांगितलं तसं तुम्ही जर ते प्रायोरिटी बेसिसवरती ठेवलं तर तुमचा मेंदूसुद्धा ते महत्त्वाचं काम म्हणून काय करेल की पूर्ण करण्याकडे लक्ष देईल. जर इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस हे प्रायोरिटी लिस्टमध्ये नसेल तर तुमची इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस तर कामाखाली दडली जाईल किंवा इतर कामामध्ये दडपली जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला टाइम मॅनेज होणार नाही, तुम्ही टाइम मॅनेज करू शकणार नाहीये. मग तुम्ही तुमचं काम असेल किंवा बाकीच्या फॅमिली टाइम असेल किंवा मोबाईल असेल, या सगळ्यामध्ये टाइम वेस्ट कराल. पण जरी वेळ असला तरी सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही, कारण तुम्ही प्रायोरिटी लिस्टमध्ये तुमच्या ते नाहीच आहे. त्यामुळे EnglishSpeaking प्रॅक्टिस हे तुमच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये येणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही या इंग्लिश स्पीकिंगला प्रायोरिटी लिस्टमध्ये आणलं तर एक म्हणजे त्याला मेंदू सुद्धा तुमचा आवश्यक कृती समजेल. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की तुम्ही त्याच्यात टाळाटाळ करणार नाही, कारण ती तुमची प्रायोरिटी असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही टाळाटाळ करणार नाही. आणि ऑफकोर्स टाळाटाळ नाही केली तर तुम्ही सातत्य आपोआप टिकवू शकाल. त्यामुळे इंग्रजी बोलण्याचा सराव महत्वाचा आहे असं म्हणू नका, तर तो नक्की करायचाच आहे आपल्याला असं ठरवून तुम्ही काय करा की तुमच्या हिट लिस्टवर, तुमच्या प्रायोरिटी लिस्टवरती तुम्ही इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिसला आणा, ज्यामुळे तुमचा मेंदू सुद्धा तुम्हाला या कामामध्ये मदत करेल. आणि ती प्रायोरिटी लिस्टमध्ये पण आणताना तुम्ही पहिल्या 3 प्रायोरिटीमध्ये तुम्ही त्याला ठेवा, जेणेकरून तुम्हाला स्वतःला सुद्धा ते महत्वाचं वाटेल. आणि एकदा ते महत्वाचं वाटलं की तुम्ही त्याच्यावरती काम कराल आणि काम करायला लागलात की आपोआप त्याची सातत्य पण टिकेल आणि सवय पण होईल.
ओके मॅडम, सातत्य टिकवण्यासाठी सेल्फ कमिटमेंट का आवश्यक आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच वेळा आपलं सातत्य टिकत नाही किंवा ते कुठेतरी मोडून जातं. त्याच्या पाठीमागची ही एक गंभीर समस्या आहे की आपण सेल्फ कमिटमेंट करत नाही, आपण कुठेतरी स्वतःला बांधील ठेवत नाही त्या गोष्टीशी की आपल्याला हे करायचंच आहे, अशी बांधिलकी आपण कुठेतरी राखत नाही. आपण बाहेरच्या मोटिवेशनवरती अवलंबून राहतो, बाहेरून कुठेतरी इन्स्पिरेशन मिळेल, बाहेरून कुठेतरी मोटिवेशन मिळेल. जे बाहेरचे इन्स्पिरेशन आहे, जे बाहेरचं मोटिवेशन आहे ते फार काळ टिकत नाही. जेवढ्या काळापुरतं ते मोटिवेशन असतं तेवढ्या काळापुरती आपण प्रॅक्टिस करतो, तेवढ्या काळापुरता आपण अभ्यास करतो आणि त्याच्यानंतर आपण ते सोडून देतो. पण आपल्याला कोणी पाहत नाही आहे किंवा आपल्याला कोणी चेकआउट करत नाही, आपण केली प्रॅक्टिस नाही केली काय फरक पडत नाही आहे, किंवा आपल्यावरती कुणी असं बंधन ठेवलेलं नाही का बाबा रोजच्या रोज आपण प्रॅक्टिस केलीच पाहिजे, असं काही बंधन नाही आहे, यामुळे आपण प्रॅक्टिस करत नाही आहे. पण तेच जर आपण स्वतःशी बांधील असो तर आपण रोजच्या रोज प्रॅक्टिस करायला कुठेतरी काय करतो की आपण भाग पडतो. आपण स्वतःशी सेल्फ कमिटमेंट करायला पाहिजे की नाही, मला रोजच्या रोज वेळ काढून ही प्रॅक्टिस करायचीच आहे. जेव्हा तुम्ही सेल्फ कमिटमेंट असता तेव्हा तुम्ही मूड म्हणा, थकवा म्हणा किंवा ताणतणाव म्हणा, याच्यामधून सुद्धा तुम्ही वेळ काढून प्रॅक्टिस करता. तुम्ही जर सेल्फ कमिटमेंट केलेली असेल तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही ती प्रॅक्टिस टाळत नाही आणि तिथूनच खरी तर सातत्याची सुरुवात होते. तुम्ही स्पष्ट शब्दामध्ये स्वतःला कमिट करा की मी रोजच्या रोज बोलण्याची प्रॅक्टिस करेन. हा जर निर्णय तुम्ही रोज पाळला तर सातत्य आणि त्याच्यातून हळूहळू सवय ही आपोआप बनेल.
ओके मॅडम, इंग्रजी बोलत असताना सातत्य टिकवण्यासाठी शिस्त का महत्वाचे आहे मोटिवेशन पेक्षा असं तुम्हाला वाटतं?
मोटिवेशन हे क्षणिक असतं. मोटिवेशन जेव्हा तुम्हाला येतं तेवढा काही काळापुरतंच तुम्ही प्रॅक्टिस करता किंवा तेवढा काळच तुम्ही काय करता की EnglishSpeaking हे महत्वाचं वाटतं तुम्हाला. पण तुमच्याकडे जर शिस्त असेल तर तुम्ही ठराविक वेळेला ठराविक पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करताच. जेव्हा तुम्ही शिस्त किंवा डिसिप्लिन असता तेव्हा तुम्हाला एक्सटर्नल मोटिवेशनची गरज नसते. तेव्हा तुम्ही आपोआप तुम्ही ते करताच, तुम्हाला वेगळं करण्याची काही गरज लागत नाही. बघा, आपला मूड, आत्मविश्वास किंवा वेळ, उत्साह या सगळ्या गोष्टी काय रोजच्या रोज आपल्याला मिळतात अशातला भाग नाही. पण तुमच्याकडे जर शिस्त असेल, पर्टिक्युलर एक डिसिप्लिन तुम्ही फॉलो केला तर तुमचा मूड नसला किंवा आज माझं मन नाही आहे अशी परिस्थिती असली तरी सुद्धा तुम्ही सराव करता. कारण काय की तुम्ही सेल्फ डिसिप्लिन आहात. हा डिसिप्लिन राहण्याचा जो काही फायदा जो काय आहे तो असा आहे की तुम्ही पर्टिक्युलर वेळेला महत्व देता आणि तुम्ही त्या पर्टिक्युलर वेळेमध्ये प्रॅक्टिस ही करताच. त्यामुळे शिस्त पाळली की सातत्य आपोआप टिकत जातं.
मॅडमने आता आपल्याला सांगितलेलं आहे की जर आपण सराव करत असताना शिस्त ठेवली तर आपल्याला त्याचा भरपूर फायदा होतो, कारण मोटिवेशन हे क्षणिक असतं, परंतु शिस्त ही आपणाला चांगली कृती करण्यासाठी सतत भाग पाडतं. म्हणून आपण इंग्रजी शिकत असताना, इंग्रजी बोलत असताना, सराव करत असताना आपण शिस्त ही महत्वाची आहे. तर आता आपण मॅडमना शेवटचा प्रश्न विचारूया की मॅडम, जर आपण इंग्रजी बोलत असताना सातत्य जर ठेवलं तर त्याचे काय फायदे होतील असं तुम्हाला वाटतं?
खूप सारे फायदे होतील. तुम्ही जर कन्सिस्टंटली प्रॅक्टिस केली तर तुम्हाला खूप सारे फायदे होतील. कारण या सगळ्या गोष्टींमध्ये कन्सिस्टन्सीचा रोल जो काय आहे ते खूप महत्वाचा आहे. आजपर्यंत खूप लोक आहेत जे म्हणतात की मी खूप प्रॅक्टिस केली, मी खूप ग्रामरचा अभ्यास केला, हे केलं, ते केलं, पण कुठे काही मला फायदा झाला नाही. या सगळ्यामध्ये जर तुम्ही मूळ कारण जर बघितलं तर मूळ कारण जे काय आहे ते कन्सिस्टन्सीमध्येच सापडतं. ते कन्सिस्टंट नसतात, सेल्फ कमिटेड नसतात, त्यामुळे कुठेतरी ते आपल्याला यशस्वी झालेले दिसत नाही आहेत. तुम्ही जर कन्सिस्टंटली प्रॅक्टिस केली तर तुम्हाला त्याचे खूप सारे फायदे होणार आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. तेव्हा जेव्हा तुम्ही बोलायची प्रॅक्टिस कराल तेव्हा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुम्हाला बोलायची भीतीही असणारच आहे, पण ती भीती कमी होईल, तुमचा ऑकवर्डनेस कमी होईल, तुमच्या मनामध्ये कुठलाच संकोच राहणार नाही. दुसरा महत्त्वाचा फायदा तुम्हाला असा होईल की तुम्ही जे काही बोलताय ते तुमचं बोलणं नॅचरल होईल. कारण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुम्हाला शब्द शोधावे लागले असतील किंवा शब्दांवरती तुम्ही अडखळत असाल, पण ते शब्दांवरती आता अडखळणार नाही, तुम्ही अगदी नॅचरली बोलू शकाल. त्यामुळे कशाचाच अडथळा निर्माण होणार नाहीये आणि तुमचं बोलणं सुद्धा सहज होणार आहे. तिसरा महत्त्वाचा फायदा असा होईल की तुमच्या चुका बऱ्याच कमी होणार आहेत. रोजच्या रोज तुम्ही बोलण्याची प्रॅक्टिस करताय, तुमचं कुठं चुकताय याचं काय की तुम्ही वीकली रिकॅप घेताय, तुम्हाला त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट काय करायची, कुठे करायची, कशा पद्धतीने करायची हे तुम्हाला कळतंय. साहजिकच हे जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला तुमच्या चुका सुद्धा काय होणार ती कमी होणार आहे. चौथा महत्त्वाचा फायदा जो का आहे तो काय आहे की तुमची इंग्रजीमध्ये विचार करण्याची गती जी काय आहे ती गती वाढणार आहे. कारण काय असतं की सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा तुम्ही बोलायला चालू करता तेव्हा काय की ब्रेनला सवय नसते, पण हळूहळू तुमच्या ब्रेनला सुद्धा काय होतं की सवय लागायला चालू होते, तुमचा विचार इंग्रजीमध्येच यायला चालू होतो. हळूहळू मराठी ट्रान्सलेशन कमी होतं, इंग्रजीमध्येच विचार यायला सुरू होतो आणि एकदा इंग्रजीमध्ये विचार यायला लागला की तुम्ही सहज साध्या सोप्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकता. तुमची इंग्रजीमध्ये विचार करण्याची जी काही गती आहे ती गती हळूहळू वाढते आणि ही गती वाढली ना विचार करण्याची की आपोआप बोलण्याची सुद्धा गती वाढते. दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे की तुमची भाषेची भीती कमी होते. तुम्हाला इंग्रजी अवघड वाटत नाही, खूप सोपं वाटतं, तुमची इंग्रजीशी खूप छान मैत्री तयार होते, तुम्हाला इंग्रजी बोलायला आवडायला लागतं. उलट तुम्ही संधी शोधत राहाल की कुठे कुठे मला इंग्रजी बोलता येईल आणि तुमची घट्ट इंग्रजीशी मैत्री होईल. तुमची स्मरणशक्ती वाढेल याच्यामुळे. नवीन वाक्यरचना असेल किंवा नवीन शब्द तुमच्या सहजपणे लक्षात राहतील, कारण तुम्ही त्यांचा रोज वाक्यामध्ये वापर करणार आहे, त्याच्यामुळे काय की सहज लक्षात राहील. रोज तुम्ही प्रॅक्टिस केली तर काय होईल की तुम्हाला त्या नवीन शब्दरचना असेल, नवीन वाक्यरचना असेल त्या तुम्हाला समजतील आणि त्या आपोआप प्रॅक्टिकली यूज केल्यामुळे तुमच्या लक्षात राहणार आहेत. तुमचा संवाद जो काय, तुमचं कम्युनिकेशन जे काय ते अधिक प्रभावी होत जाणार आहे, कारण रोजच्या रोज तुम्ही प्रॅक्टिस करताय, तुम्हाला इम्प्रुव्हमेंट काय करायचे ते समजलेलं आहे, कशा पद्धतीने इम्प्रुव्हमेंट करायचे ते समजलेलं आहे. तुम्ही इम्प्रुव्हमेंट करत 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 एका टप्प्यावरती पोहोचलेला आहात आणि त्याच्यामुळे काय आहे की तुम्हाला सहज साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही काय की कम्युनिकेशन जे काय इंग्लिशमध्ये करू शकता. तुम्ही इंटरव्ह्यू असेल किंवा ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन द्यायचं असेल किंवा मीटिंगमध्ये बोलायचं असेल, अशा सगळ्या ठिकाणी कुठलीही भीती न बाळगता किंवा कुठलाही ऑकवर्डनेस न फील करून घेता तुम्ही सहज साध्या सोप्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकता. तुम्ही इंग्रजीची सवय लावून घेतली आणि तुमच्या इंग्रजी बोलण्यामध्ये जर कन्सिस्टन्सी आली तर ही शिस्त जी काय आहे ती शिस्त आणि कन्सिस्टन्सी तुमच्या बाकीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला ती लागू होणार आहे. त्याच्यामुळे काय की फक्त इंग्लिश स्पीकिंग मध्ये शिस्त महत्वाची नाही, तर तुमच्या टोटल आयुष्यामध्ये बाकीच्या गोष्टींमध्ये सुद्धा तुमची शिस्त आणि कन्सिस्टन्सी तुम्ही टिकवून ठेवू शकाल. आणि सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे इंग्रजी बोलणं हे तुमची सवय बनून जाईल, जे की खूप महत्वाचं आहे. एकदा सवय झाली, सहज साध्या सोप्या पद्धतीने आपण इंग्रजी बोलू शकू. कुठेही आपण अडखळणार नाही, कुठेही आपण मागे राहणार नाही, आपली प्रगती आपोआप होत जाणार आहे. त्याच्यामुळे काय की इतके सारे फायदे आपण फक्त कन्सिस्टंट राहिल्यामुळे तुम्हाला मिळणार आहेत.
आज आपण इंग्रजी बोलत असताना सातत्य कसं टिकवायचं याबद्दल चर्चा केलेली आहे. त्यामध्ये शिस्त कशी पाळायची, बोलण्याचं नियोजन कसं करायचं, त्यासाठी वेळ कसा द्यायचा, या बारीक गोष्टी सुद्धा आपण समजून घेतलेल्या आहेत. आणि जर आपण या सर्वांवरती जर मात केला तर नक्की आपण चांगल्या पद्धतीनं इंग्रजी बोलू शकतो. या संदर्भात चांगल्या पद्धतीनं आपल्याला मॅडमनी मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल मी मॅडमचे आभार मानतो.
Thank you.
मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटन शेजारी असणारे बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद.